आज सकाळी छत्रपती संभाजीनगरच्या पोलिसांनी एक धाडसी आणि जबरदस्त कारवाई करून संपूर्ण राज्याला हादरवून सोडलंय. फिरोजपूर पंजाब येथील तिहेरी हत्याकांडात सामील असलेल्या 7 अत्यंत धोकादायक आरोपींना अटक करण्यात आली आहे.
पंजाब येथील एका तरुण महिलेचे, जिचे लग्न अवघ्या काही दिवसांवर आले होते, तिची निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. शस्त्रांनी सुसज्ज असलेले आरोपी हे वाऱ्याच्या वेगाने महाराष्ट्रात पळ काढत होते. मात्र नशिबाने या आरोपींना छत्रपती संभाजीनगरच्या शूर पोलीस दलाच्या हातातून सुटणे अशक्य होते. पहाटे 3 वाजता अचानक प्रवीण पवार पोलीस आयुक्त यांच्या मोबाईलवर पंजाब पोलिसांच्या AGTFचे ADG Pramod बान यांचा फोन आला. अत्यंत गंभीर आणि तातडीची मदत हवी होती. त्यांचे शब्द थरारक होते. त्यांच्या टीमकडे वेळ नव्हता आणि आपलीच टीम या मिशनसाठी पुढे जाणार होती. क्षणाचाही विलंब न करता दलाने सर्व तयारी केली आणि आरोपींचा मागोवा सुरू केलाय. ही संशयित इनोव्हा आरोपींनी भरधाव वेगाने पळवली आणि समृद्धी महामार्गावरून पळणाऱ्या त्या गाडीला सकाळी 5:45 छत्रपती संभाजीनगर पोलिसांनी चक्रव्यूहात अडकवले. अत्यंत धाडसी योजना आखून PI crime branch Sandeep Gurme आणि सिडकोचे PI Gajanan Kalyankar यांच्या नेतृत्वाखाली 10 अधिकाऱ्यांच्या आणि 40 कर्मचाऱ्यांच्या टीमने QRT सह सज्ज होऊन आरोपींना शस्त्रांनी सुसज्ज असतानाही त्यांच्या हिशोबाने घेरले. बुलेटप्रूफ जॅकेटमध्ये सज्ज जवानांनी जणू एक रणांगणच सजवलं होतं. गोळ्या कधीही सुटू शकल्या असत्या, मात्र पोलीस अत्यंत दक्ष होते. ही कारवाई जणू एखाद्या चित्रपटातील थरारक घटना वाटावी अशीच होती. श्वास रोखून धरावा लागेल अशी ती धाडशी मोहीम. मिळालेल्या माहितीने ही लढाई जिंकली आणि छत्रपती संभाजीनगरच्या शूर पोलिसांनी 7ही आरोपींना पळ काढण्याआधीच हातात घेतलंय. आता पंजाब पोलीस सातत्याने संपर्कात असून आरोपींना आज सायंकाळी त्यांच्या ताब्यात दिले जाणार आहे, अशी माहिती.
पंजाब राज्यातील फिरोजपूर येथे 3 तारखेला एक गुरुद्वाराच्या बाहेरच्या बाजूला वाहनातून जात असताना एका कुटुंबातील 3 व्यक्तींचा मर्डर झालेला होता. त्याच्यामध्ये एक 25 वर्षाच्या महिला ज्यांचं लग्न ठरलेलं होतं त्यांचा देखील त्याच्यामध्ये खून झालेला होता. या अनुषंगाने पंजाब पोलीसची टीम ही आरोपींच्या मागावरती होती. आरोपींची त्यांना माहिती मिळालेली होती की ते आरोपी महाराष्ट्रामध्ये नांदेड आणि त्या परिसरामध्ये आहेत. त्या अनुषंगाने त्यांनी आज पहाटे आम्हाला 3-3:30 वाजता याबाबत माहिती कळवलेली होती. आमचे क्राईम ब्रँचचे PI Gurme, त्याचबरोबर आमचे नाईटॉनचे त्या दिवशी आज रात्री अधिकारी होते सिडकोचे कल्याणकर, त्याचबरोबर आमची क्राईम ब्रँचची टीम, QRTची टीम आणि पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी आणि जवळपास आमचे असे 10 अधिकारी आणि 40 अंमलदार हे सर्व बुलेट प्रूफ जॅकेट्स वगैरे घालून समृद्धी हायवेवरती थांबलेले होते. आम्हाला स्पेसिफिक इन्फॉर्मेशन होती वाहनाची, परंतु त्यांच्याकडे शस्त्र देखील असण्याची शक्यता होती आणि त्या कारण की सर्व गुन्हेगारांनी शस्त्राचा वापर करूनच, म्हणजे अग्निशस्त्र म्हणजे फायर आर्म्सचा वापर करून गुन्हा केलेला होता आणि सर्व आरोपी हे पंजाबचे होते. त्या अनुषंगाने आमच्या सर्व अंमलदारांनी खूप प्रभावीपणे आणि चतुरतेने सर्व ती वाहनं थांबवलेली होती आणि त्याच्यानंतर सदरील गुन्हेगारांना त्यांनी ताब्यात घेतलेलं
काय काय भेटलं त्यांच्याकडून?
आहे. तपास चालू आहे त्यांच्याकडे. पंजाबची टीम लवकरच आज दुपारपर्यंत या ठिकाणी पोहोचेल आणि त्यानंतर आम्ही सर्व आरोपी त्यांच्याकडे हस्तांतरित करू.
किती आरोपी ताब्यात घेण्यात आलेले आहे?
7 आरोपी ताब्यात घेण्यात आले.
सर, ते कार ते याच्यामध्ये वापरलेले आरोपी नक्की त्यांचेच आहे का?
नाही, आता त्या गुन्ह्याचा डिटेल्स आणि संबंधित माहिती ही पंजाब आणि फिरोजपूर पोलिसांकडे आहे, त्याबद्दल मला काही सांगता येणार.